नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या प्राईम टाईम मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. चेन्नई सुपर किंगने I P एलच्या सतराव्या मोसमाचा श्री गणेशा विजयाने केला आहे. सलामीचा सामना गतविजेता चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बँगलोर यांच्यात पार पडला. या सामन्याचं आयोजन हे चेन्नईतील चेपॉक अर्थात एम ए चिदंबरम स्टेडियममध्ये करण्यात आलं. चेन्नईने आरसीबीकडून विजयासाठी मिळालेलं एकशे चौऱ्याहत्तर धावाचं आव्हान हे सहज चार विकेट्स कमावून पूर्ण केलं. आरसीबीने अनुज रावत यांच्या अठ्ठेचाळीस धावांच्या वादळी खेळीच्या जोरावर एकशे त्र्याहत्तर धावांपर्यंत मजल मारली, तर चेन्नईने प्रत्युत्तरात अठरा पूर्णांक चार ओव्हरमध्ये एकशे शहात्तर धावा केल्या. ऋतुराज गायकवाड यांच्या नेतृत्वातील पहिल्या सामन्यात चेन्नईने अशा प्रकारे विजय मिळवला. रशियाची राजधानी मॉस्कोमध्ये अंधाधुंद गोळीबार करण्यात आला. यामुळे अख्खं मॉस्को शहर हादरलं आहे. एका कॉन्सर्ट हॉलमध्ये पाच बंदूकधारी लोक घुसले आणि त्यांनी गोळीबार सुरू केला. या गोळीबारात साठ लोकांचा मृत्यू झाला, तर एकशे पंचेचाळीस लोक या गोळीबारात गंभीररित्या जखमी झाले आहेत. तर या कॉन्सर्ट हॉलमध्ये आणखी काही लोक अडकले असण्याची शक्यता आहे. या हॉलमध्ये असलेल्या शंभर नागरिकांना दंगल विरोधी पथकाने रेस्क्यू केला आहे. या हल्ल्याच्या काही वेळानंतर इसिस या दहशतवादी संघटनेने याची जबाबदारी स्वीकारली आहे. मुंबईतील उत्तर भारतीय विकास सेनेकडून राज ठाकरे यांना विरोध करण्यात आलाय. भाजपाने राज ठाकरे यांना सोबत घेऊ नये असं मत उत्तर भारतीय विकास सेनेकडून व्यक्त करण्यात आलंय. लोकसभा निवडणुका तोंडावर येताच मुंबईत उत्तर भारतीय विकास सेनेने राज ठाकरेंना विरोध करत भाजपाच्या अडचणीत वाढ करून नवे समीकरण निर्माण केले आहे. भाजपाने राज ठाकरेंना सोबत घेतल्यास उत्तर भारतीय विकास सेनेकडून विरोध दर्शवत इशारा देण्यात आलाय. मुंबईतील सहा जागांवर भाजपाच्या विरोधात उमेदवार उभे करणार आहेत. उत्तर भारतीय विकास सेनेचे अध्यक्ष पंडित सुनील शुक्ला म्हणाले, राज ठाकरेंनी उत्तर भारतीयांसाठी जे काही केले ते कोणी विसरू शकत नाही. राज ठाकरेंनी कावळ्याला हिंदुत्वाचा झगा धारण करून हंसासारखं चालायला सांगितलं. राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी उत्तर भारतीय हिंदूंनाही मारले. त्यामुळे राज ठाकरे भाजपासोबत आल्यास मुंबईतील उत्तर भारतीय तीव्र आंदोलन करणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.